तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
भगवानगडाच्या पायथ्याला असलेल्या घोगस पारगाव येथील 15व्या वित्त आयोगाअंतर्गत करण्यात आलेले भुयारी गटाराचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असल्याचा आरोप करून कवी बाळासाहेब गर्कळ यांनी या कामाची चौकशी व्हावी अशी मागणी शिरूर कासार पंचायत समितीमध्ये लेखी निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत अधिक माहिती देताना काय बोलले बाळासाहेब गर्कळ?
या घोगस पारगाव या नगरीमध्ये जो काही भ्रष्टाचार चालतो दिवसा ढवळ्या, तर तो या ठिकाणी मी आपल्या या महाराष्ट्रासमोर दाखवणार आहे. आणि जे कोणी याला जिम्मेदार असतील तर या ठिकाणी त्या रस्त्यापासून अंडरग्राऊंड नाली पुरलेली आहे. अंडरग्राऊंड नाली पुरलेली असतानाही यामध्ये एकही जे कॉक आहेत, घरामधून निघणारं जे पाणी आहे ते असं रस्त्यावर पडत आहे. फक्त नळ्या बिलापुरते अशा याच्यामध्ये बुजलेल्या आहेत. आणि या ठिकाणी पुढे आल्यानंतर परत या ठिकाणी अशा प्रकारे हा रोड खांदून टाकलेला आहे आणि एका सिमेंट रस्त्याचं अशा प्रकारे पूर्णपणे देवारा केलेला आहे. या ठिकाणी एक चेंबर या ठिकाणी बांधलेला आहे. या ठिकाणी पूर्ण जवळजवळ 200 मीटर वरून एक पहिली नाली काढलेली होती आणि या पहिल्या नालीतलं पाणी या चेंबरमध्ये सोडणं आवश्यक होतं, परंतु या चेंबरमध्ये पाणी सोडलेलं नाही. तर या ठिकाणी पूर्णपणे ही नाली या ठिकाणी कोंडलेली आहे. पहिल्या ज्या काही समजा या ठिकाणी नळ्या पुरलेल्या होत्या त्या नळ्यामध्ये पाणी सुरळीतपणे जात होतं, परंतु आता आलेलं जे काही पाणी आहे तर ते पाणी पूर्णपणे या ठिकाणी कोंडलेलं आहे. आणि हे माझं घर आहे, या घरामध्ये या नालीचं पाणी या ठिकाणी शिरत आहे. आणि यानंतर हे जर पुढचं प्रकार जर आपण पाहिला तर घोगस पारगाव, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड या ठिकाणी मी बाळासाहेब गर्कळ, जे कोणी याला जिम्मेदार असतील त्यांना या ठिकाणी मी महाराष्ट्रासमोर जाहीर सांगतो की घोगस पारगावच्या अंडरग्राऊंड नालीचं जे काही काम आहे ते अतिशय बोगस प्रकारे आतुर मातुर आणि फक्त बिल उचलण्यापुरतं केलेलं आहे. आणि जे कोणी इंजिनियर आणि जे गुत्तेदार याला जिम्मेदार असतील त्या इंजिनियर आणि गुत्तेदाराला या ठिकाणी माझं ह्या बाळासाहेब गरकळचं आव्हान आहे की अशा प्रकारे 1.5 महिन्यापूर्वी हे चेंबर या ठिकाणी बसवलेलं आहे आणि या चेंबरमध्ये हा पूर्णपणे देवारा झालेला आहे. अजून एक महिनाही या कामाला झालेला नाही, लोटलेला नाही, तरी सुद्धा हे चेंबर अशा प्रकारे याचा देवारा झालेला आहे. आणि पूर्णपणे या ठिकाणी अशा गावाची विल्हेवाट या ठिकाणी या लोकांनी लावलेली आहे. तरी या घटनेला किंवा या प्रकाराला जर कोणी जिम्मेदार असतील तर त्या अंडरग्राऊंड नालीला जो इंजिनियर असेल, सार्वजनिक बांधकाम खातं शिरूर कासार, या सार्वजनिक बांधकाम खातं शिरूर कासारच्या इंजिनियरला या घोगस पारगाव, या घोगस पारगावच्या मातीमधून हा बाळासाहेब गरकळ आवाहन करतो, जर अशा प्रकारे बोगस काम जर लवकरात लवकर याची विल्हेवाट जर व्यवस्थित प्रकारे लावली नाही तर हा बाळासाहेब गरकळ स्वस्थ बसणार नाही. आणि या ठिकाणी अशा प्रकारे पूर्णपणे गावाच्या या मेन चौकातलं असा देवारा या लोकांनी मांडलेला आहे. आणि दुसरं असं की या ठिकाणी आमच्या घोगस पारगावमध्ये जो ग्राम विकास अधिकारी आहे, या ग्राम विकास अधिकाऱ्याने या ठिकाणी अशा प्रकारे या स्वच्छतेचं अशी विल्हेवाट लावलेली आहे. याचा बिल सुद्धा उचलला असं म्हणतात, मला असं नेमकं माहित नाही, परंतु या ग्रामसेवकला जर परत जर तो आला तर या ठिकाणी त्यांनी या मेन चौकामध्ये आमच्या या घोगस पारगावमध्ये येऊन पाहावं की आमच्या या गावाची कशी दुर्दशा, 6000 लोकवस्तीच्या गावाची अशी दुर्दशा चालवलेली आहे. तरी जोपर्यंत या गावामध्ये पूर्णपणे 100% क्लिअर काम होणार नाही, ते कुठलंही काम असो, तर हा बाळासाहेब गरकळ पूर्ण झाल्याशिवाय, ते काम पूर्ण 100% केल्याशिवाय हा बाळासाहेब गरकळ स्वस्त बसणार नाही. आणि प्रशासनाला आणि या ठिकाणी जे कोणी या ठिकाणी अधिकारी जिम्मेदार असतील त्यांना हा सूचित करतो की त्यांनी ही बोगसगिरी आमच्या या घोगस पारगावमध्ये लवकरात लवकर थांबवावे, अन्यथा या ठिकाणी लवकरात लवकर पुढचा मार्ग अवलंबला जाईल. आणि या ठिकाणी बाबासाहेब शिवाजी गरकळ या ठिकाणी 1 मिनिट स्टेटमेंट देत आहेत.
मी 12 तारखेला माहिती अधिकाराचा अर्ज भरला होता, पण त्यांनी त्याच्याकडे कसलंच लक्ष न देता त्याचं बिल उचलून घेतलं असं म्हणतात. त्याची पण मी उद्या सोमवारपासून चौकशी परत लावणार आहे.
मी बाळासाहेब गरकळ या घोगस पारगावच्या या नगरीमधून जी अंडरग्राऊंड नाली आमच्या या घोगस पारगाव या ठिकाणी पुरलेली आहे, तर या ठिकाणी असा एक चेंबर आहे. तर या चेंबरमध्ये अशा प्रकारे या ठिकाणी कसल्याही प्रकारची सुविधा या चेंबरमध्ये पाणी जाण्यासाठी केलेली नाही. असं डबकाड पाण्याचं या ठिकाणी गटार साचलेलं आहे. आणि या ठिकाणी पुढे आल्यानंतर एक चांगल्या प्रकारे असणारा पहिला रस्ता या ठिकाणी फोडून अशा प्रकारे या ठिकाणी गटाराचं स्वरूप या दलित वस्तीला आलेलं आहे. 50 वर्षापूर्वीची आपल्या या महाराष्ट्रामधली दलित वस्ती आणि आज स्वातंत्र्यानंतर 75 वर्ष होऊन गेले तरी सुद्धा दलित वस्तीमध्ये कसल्याही प्रकारची सुधारणा झालेली आपल्याला दिसत नाही. उलट 75 वर्षानंतर दलितांचं जे जीवन आहे, या दलितांच्या जीवनामध्ये काय बदल झाला हे जर पाहिलं तर दिवसेंदिवस असे प्रकार आपल्याला पाहायला भेटतात. हे जे काही पाणी आहे अंडरग्राऊंड नालीचं या ठिकाणी काढलेलं, तर कुठं काय चाललेलं आहे याचा कसल्याही प्रकारचा तपास या ठिकाणी दिसत नाही. आणि या ठिकाणी कुठे एक चेंबर काढलेला आहे, चेंबरमध्ये या बाथरूम मधून या ठिकाणी पूर्णपणे अंडरग्राऊंड या ठिकाणी पाणी आतमध्ये जायला हवं आहे, परंतु तसं काहीही या ठिकाणी केलेलं नाही. आणि या ठिकाणी लोक राहतात, लहान लेकर राहतात आणि या ठिकाणी मच्छर होऊन हमेशा या ठिकाणी या दलित वस्तीमध्ये आजाराचं प्रमाण असतं, साथीचे रोगाचा फैलाव या ठिकाणी उद्भवत असतो. परंतु आरोग्य विभागाचं आणि या ठिकाणी जे समजा हे अंडरग्राऊंड नाली पुरलेली आहे, हे ग्रामसेवक या ठिकाणी गुत्तेदार आणि इंजिनियर यांचं कसल्याही प्रकारचं लक्ष या ठिकाणी नाही. आणि त्यांनी या ठिकाणी अशा प्रकारे 100% बोगस, 100% बोगस या ठिकाणी या अंडरग्राऊंड नालीचं प्रमाण काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि या बोगसगिरीला, या भ्रष्ट कारभाराला कुठेतरी आळा बसला पाहिजे. आणि या ठिकाणी माझ्यासारखा एक प्रामाणिक माणूस जर पुढे आला तर या ठिकाणी संपूर्ण गाव या ठिकाणी मागे येणं गरजेचं आहे, परंतु तसं घडत नाही. मला घेरण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु या ठिकाणी महाराष्ट्राला लाईव्ह सांगतो की या घोगस पारगावच्या प्रत्येक 6000 लोकवस्तीच्या गावाला या ठिकाणी आज हा बाळासाहेब गरकळ ठणकावून सांगतो की हा व्यक्ती कुणाच्याही बापाला भिणारा नाही आणि कोणीही दबाव टाकण्याचा प्रयत्न या व्यक्तीवर केला तर त्याचा परिणाम अतिशय वेगळ्या प्रकारे त्यांना भोगावे लागतील. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणारा हा माणूस आहे. आणि या ठिकाणी या मातीमध्ये, या घोगस पारगावमध्ये एकही काम हा बाळासाहेब गरकळ बोगस होऊन देणार नाही. आणि या दलित वस्तीला अशा प्रकारे जर त्यांची पिळवणूक छळवणूक केली जात असेल भ्रष्ट कामातून तर या ठिकाणी मी स्वस्त बसणार नाही. आणि हे जे काही बोगस काम केलेलं आहे तर या बोगस कामाचा छडा वरिष्ठांनी लवकरात लवकर लावावा, जेणेकरून या दलित लोकांचा, या गोरगरीब लोकांचा या ठिकाणी प्रश्न मार्गी लागेल. या ठिकाणी असं पूर्णपणे बोगस काम केलेलं आहे. आणि आमच्या घोगस पारगावातील जो ग्रामसेवक असेल, जो गुत्तेदार असेल आणि यांना सहकार्य करणारा जो सार्वजनिक बांधकाम विभागातले जे इंजिनियर असतील, यांना माझं सांगणं आहे की ही भ्रष्टाचार, ही बोगसगिरी थांबवा, अन्यथा मी जर या ठिकाणी लढा उभा केला तर तुम्हाला स्वस्थ जगू देणार नाही. या ठिकाणी थांबतो.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.